नगर शहरातील गावडे मळ्यातील डीपी रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून संपन्न झालंय. नागरिकांची अपेक्षा तरी काय असते? लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज या प्राथमिक सुविधा मिळाव्यात आणि जेणेकरून कुठल्याही समस्येला सामोरं जावं लागणार नाही, यासाठी लोकप्रतिनिधींनी काम करणं गरजेचं असून शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी सावेडी उपनगरात विकासाच्या कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं सर्वच कामे मार्गी लागली जात आहेत. आपल्या शहराला खेड्याची उपमा दिली जात होती, मात्र आता ती या कामामुळे संपुष्टात येईल. प्रभाग क्रमांक एक मधील विकासाच्या कामासाठी माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर आणि माजी नगरसेवकांनी सर्वांना सोबत घेऊन कायमस्वरूपीची प्रश्न मार्गी लावली, असं प्रतिपादन ॲडव्होकेट विजय अत्रे यांनी केलं. नगर शहरातील गावडे मळ्यातील डीपी रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून संपन्न झालं. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीना चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते पैलवान शिवाजी चव्हाण, ॲडव्होकेट विजय अत्रे, योगेश दुबे, प्रवीण गवळी, संजय सैंदर, विकास वागसकर, विजय आवटी, सतीश भदरगे, प्रवीण वावडे, धनाजी राऊत, ए ए कुलकर्णी, वैभव वाडेकर आदी उपस्थित होते.
समस्या आहेत त्याच्यामध्ये प्राथमिक सुविधा सगळ्यात महत्त्वाच्या, त्याच्यामध्ये रस्ता, पाणी आणि लाईट. ह्याच्यातले पथलाईट संपले, चांगले आलेत. आता पाण्याची समस्या थोडीफार अजून शिल्लक आहे, रस्त्याची आता समस्या संपलेली आहे. अशा पद्धतीने उपनगराचा सगळा विकास झाला. एकेकाळी नगरचं जे खेडेगाव म्हणून जे एक नाव होतं ते कमीत कमी आता संपुष्टात येईल असं या निमित्ताने असं वाटतं आहे. सुदैवानी नगरच्या सुदैवानी आज तरुण पोरगा आज शंभर टक्के मंत्री होणार आणि तो मंत्री आपल्याला नगरला आत्तापर्यंत कधी मंत्रिपद मिळालं नव्हतं, अनिल भैयाला मिळालं होतं. त्याच्यानंतर आज तागात कोणालाही मंत्रिपद नाही आहे. आज ते जर संग्राम भैयाला मिळालं तर दुधात साखर आहे. त्यांच्या त्यांच्या हातनं या नगरचा विकास अतिशय चांगल्या रीतीने होईल अशी सर्व नागरिकांची अपेक्षा आहे.
तारखेला आपलं आरोग्य शिबिर आहे, पंचवटी दे राम मंदिर, सकाळी दहा ते दोन. तर सर्वांनी त्या वॉर्डातील दरवर्षी आपले असतात, तर आत्तापर्यंत आपल्या प्रभागातील जवळपास आठ आरोग्य शिबिर झालेले आहेत. तर सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण या शिबिरासाठी यावे. यासाठी होमिओपॅथी, आयुर्वेदिक यांचं तपासणी मोफत, त्याचे उपचार, तसेच वॉर्डच्या रिलेटेड आपण एक कॅलेंडर दरवर्षी करतो, ते कॅलेंडर तसेच आरोग्य कार्ड या सर्वांचं वाटप होणार आहे. तर पंचवटी राम मंदिर इथे स- सर्वांना रविवार आहे, सर्वांना विनंती आहे की आपण शिबिरास उपस्थित राहावे.
यावेळी बोलताना डॉक्टर सागर बोर्डे म्हणाले, गावडेमळा परिसरात मोठी लोकवसाहत असून या परिसरातील गोकुळधाम ते न्याय मंदिर परिसरातील डीपी रस्ता काँक्रिटीकरणाची कामं मार्गी लागत असल्यामुळे या परिसरातील दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्याकडे विकास कामांसाठी पाठपुरावा केल्यानं प्रभागाच्या विकासासाठी मोठा निधी प्राप्त झालाय. प्रभागातील कॉलनी अंतर्गत रस्त्यांची कामं सुरू आहे असं ते म्हणाले. तर पैलवान शिवाजी चव्हाण म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहरातील विकासाची कामे हाती घेतली आहे. यापूर्वी कधीही न झालेली कामं त्यांनी मार्गी लावली. प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी वृक्षारोपण, क्रीडांगण, आरोग्य सुविधा नागरिकांना सहजरित्या उपलब्ध होण्यासाठी नागरिकांनाही विकासाच्या कामात सहभागी करून घेतलं जात आहे. प्रभाग क्रमांक एक या नावाप्रमाणे विकासाची कामं केली जातील आणि प्रभागाचा विकास कामातून शहरात नावलौकिक निर्माण करू असं ते म्हणाले.
आज आपण गावडेमळा येथील गोकुळधाम ते ध्यान मंदिर याच्या समोरील रस्त्याच्या कामाचा उद्घाटन समारंभ केलेला आहे. न नगर शहरातील नवनिर्वाचित आमदार माननीय संग्राम भैया असेल, तसेच शहर जिल्हाध्यक्ष माननीय संपतदादा असेल, तसेच शिवाभाऊ, मीनाताई व आमच्या सर्वांच्या पाठपुराव्याने हा रस्त्याचं काम झालेलं आहे आणि याच्यासाठी परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केलेला आहे आणि भविष्यातही विकास कामं मोठ्या प्रमाणात करण्यासाठी मी असेल, संपतदादा असेल, तसेच शिवाभाऊ, आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. कादंबरी एकमधील पुलाचे काम आपण पूर्ण केलेले, तसेच परिसरातील इतरही रस्ते आपण इंटरनल रस्ते असेल, लेखानगर परिसरातील असेल, दक्षतानगर परिसरातील सर्व रस्त्यांचे काम आपण प्राथमिकतेने घेतलेले आहेत आणि येथील सर्व समस्या आपण दूर करण्यासाठी संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व कटिबद्ध आहोत. आणि गावडेमळा ह्याच भागात संपतदादांनी त्यांचे संपर्क कार्यालय सुरू केलेले आहे. तर सर्व या परिसरातील नागरिकांना विनंती आहे की कुठलीही समस्या आली तर आपण या संपर्क कार्यालयामध्ये आपण कधीही संपर्क करावा. मी असेल, शिवाभाऊ असेल, तसेच मीनाताई, संपतदादा, आम्ही सर्वजण या कार्यालयामध्ये लवकरच सर्वजण उपलब्ध राहणार आहोत. तर परिसरातील सर्व नागरिक आज कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांचे सर्वांचे संग्राम भैया, संपतदादा आमच्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
आज या ठिकाणी गोकुळधामच्या ज्या रस्ता कॉन्क्रिटीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी या परिसरातील सर्व गावडेमाळ्यातील गोकुळधाम परिसरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज या ठिकाणी संग्राम भैया आपल्या शहराचे आमदार झालेले आहेतच. आमदार व्हायच्या आधीच त्यांनी नगर शहराच्या विकासाचा ध्यास हाती घेतला आणि त्यांच्या सहकार्याने आणि आदरणीय आपले विरोधी पक्षनेते या नगरचे राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष धडाडीचे नगरसेवक संपतदादा बारस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली जे वार्डात जो आज विकास चालू आहे हा विकास हा त्यांचा मानस आहे, आमच्या सर्व नगरसेवकांचा मानस आहे का हा एक नंबर वार्ड हा एक नंबरच झाला पाहिजे. त्या हिशोबाने या ठिकाणी हे काम चालू आहे. आणि इथून पुढं जे एक आमचा सर्वांचा मानस असा आहे की बुवा या ठिकाणी एक कॉलनी वाईज हे आपण वृक्षारोपण करायचं का जेणेकरून वृक्षारोपण असेल, क्रीडा क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, याची एक कमिटी स्थापन करून लवकरच वार्डामध्ये त्या कमिट्या स्थापन करणार आहोत आणि या वार्डाच्या विकासाला चालना देणार आहोत. आता यापुढं भैयाला शंभर टक्के मंत्री होतीलच आणि मंत्री झाल्याच्या नंतर ते एक खूप मोठा निधी या नगर शहरासाठी असतील आणि एक तुम्हाला या भावी एक दोन तीन वर्षात हे नगर शहर जे आप लोक खेडे मानले जायचं हे निश्चितच मोठ्या एक पुन्हा स्टाईलचं एक शहर या ठिकाणी करण्याचा त्यांचा मानस आहे. लवकरच आपली एम I D सीसुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं आहे. नवीन एम I D सीसुद्धा माननीय सुजयदादा vikhe पाटील आणि संग्राम भैया यांच्या विचारविनिमयाने ती एक मोठी एम I D C या ठिकाणी एक रोजगार उपलब्ध होईल आणि रोजगार उपलब्ध झाला तर या शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि शंभर टक्के त्यांचा ध्यास आहे या शहराचा विकास.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four.